निलेश लंके हा मॅनेज होण्यामधला नाही. खासदार निलेश लंके यांचे पत्रकार परिषदेत प्रतिपादन. पोलिसांच्या हप्तेखोरीविरोधात आपण जे आंदोलन केले त्यात मॅनेज होण्यासारखा विषयच नाही. निलेश लंके हा मॅनेज होण्यामधील नाही. पोलिसांना पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. त्यात थोडी मुदतवाढ देण्यात आली. कारण महाराष्ट्रात ज्या घटना घडल्या बदलापूर, मालवण, त्यामुळे राज्यभर आंदोलने झाली, नगरमध्येही झाली, त्यामुळे आपण थोडी मुदत दिली आहे. त्याचा अर्थ असा नाही की आपण मॅनेज झालो, असे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेनऊ वाजता हॉटेल यश ग्रँड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे.
केलं उपोषण केल्यानंतर आम्ही त्या कराळे साहेब आईची त्यांचं लेखी पण घेतलं. रश्मी शा शुक्लांशी थोरात साहेब बोलले. आम्ही उठलो याचा अर्थ काय, आम्ही मॅनेज झालो का? निलेश लंके मॅनेज होणाऱ्यातला नाही. त्यावेळेस त्यांनी काय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली, आम्ही सांगितलं आम्हाला हे अधिकारी नाही पाहिजे, आम्हाला नाशिकला I P S दर्जाचा अधिकारी पाहिजे. नाशिकच्या I P S दर्जाची त्या ऑर्डर करून घेतली. ऑर्डर केल्यानंतर आम्ही सांगितलं ज्या डिपार्टमेंटच्या विरोधात आम्ही उपोषण केलं ते नगरच्या एस पी कार्यालयामध्ये आमच्या लोकांची सुनावणी नाही झाली पाहिजे, तपासणी नाही झाली पाहिजे. ही कुठं झाली पाहिजे? नाशिकला. नाशिकला झाल्यानंतर आमचे ॲडव्होकेट राहुल झावरे स्वतः तक्रारदारांबरोबर होते. तक्रारदारांवर काही ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी फोन आले. त्यावेळेस आमचे राहुल झावरे स्वतः नाशिकला दोन दिवस नाशिकला थांबून राहिले. सोनार समाजाचे संघटनेचे अध्यक्ष ते सुद्धा बरोबर होते, ते सुद्धा बरोबर होते, त्यांना विचारा. मग या गोष्टी दोन दिवस याच्या सगळ्या गोष्टींचा सगळ्या लोकांचे परत जबाब झाले. जबाबामध्ये ज्या ज्या पोलिसांचं नाव आलं त्यांच्यावर कारवाईच होणार आहे. आम्ही ठीक आहे, आम्ही पंधरा दिवसाची त्यांनी मुदत दिली, त्यानंतर एक आठ दहा आठ आठ दहा दिवस होऊन गेलेले. मी उद्या परवा मी पत्र देणार आहे, त्या बाबतीत तर मला लेखी खुलासा पाहिजे, लेखी खुलासा पाहिजे. कुठल्या तक्रारदारांनी काय जबाब जबाब दिला त्याची सुद्धा आम्ही प्रत मागवणार आहे. त्यामुळे हा विषय सुटला नाही
मुद्दा असा सुटला असा नाहीये तुम्हाला.
म्हणण्यापेक्षा आपण प्रशासन प्रशासनातलाच एक भाग आहे. मधल्या काळात आपल्या याची घटना काय झाली, आपल्या त्या एका मुलीच्यावर आज्ञा अत्याचार झाला बदलापूरचा, बदलापूरची घटना झाली. सगळ्या सगळ्या ठिकाणी आंदोलनं झाले, निषेध झाला. पोलीस प्रशासन तिथं काही प्रमाणात तिथं अडकलं. नंतर छत्रपती शिवरायांचा अवमान झाला. अशा काही घटना घडल्यामुळे आपणच आपल्या सौजन्याच्या भूमिकेतून एक आठ दिवस त्यांना दिले ना. मी फोन करून सांगितला मी फोन करून सांगितलं त्यांना की अशा असं गोष्टी तुम्ही दिले नाही. त्यांनी मला सांगितलं अशा अशा प्रकार चालू. मी म्हणलं ठीक आहे, आठ दिवस तुमच्यासाठी देतो मी.